Maratha आरक्षणाचा मुद्दा हा मागास प्रवर्ग समितीकडे सोपवण्यास हरकत नसल्याचं प्रतिज्ञापत्र राज्य सरकारनं आज मुंबई हायकोर्टात सादर केलं. त्यामुळे Maratha समाजाचं आरक्षण लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 27 एप्रिलला याबाबत आता पुढील सुनावणी होणार आहे. आपण बघतोय की Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरनं एकूणच महाराष्ट्रामधलं वातावरण हे सगळं तापलेलं असताना आता Maratha आरक्षणाचा मुद्दा हा मागास प्रवर्ग समितीकडे सोपवण्यास हरकत नसल्याचं प्रतिज्ञापत्र हे राज्य सरकारनं मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. पण आता त्यामुळे Maratha आरक्षणाचा मुद्दा हा लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हायकोर्टामध्ये याबाबतची सुनावणी आता 27 एप्रिलला होईल. एकूणच Maratha आरक्षणाचा मुद्दा हा यामुळे लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये Maratha समाजाचं एकत्र येऊन आपले करस्पॉन्डंट राहुल जाधव आता आपल्या बरोबर आहेत. राहुल, आपण बघतोय की Maratha आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे हा गेले अनेक दिवस आपण बघितला आहे की या मुद्द्याने महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आणि आता मागास प्रवर्गाकडे तो सादर करण्यासाठी राज्य सरकारने तयारी दाखवली आहे. तशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दाखलही केलेलं आहे. पण यामुळे आता कुठेतरी Maratha आरक्षणाचा मुद्दा हा लांबणीवर पडतो की काय अशी एक शक्यता निर्माण झाली आहे. काय सांगशील?
नक्कीच हा जो मुद्दा आहे, Maratha आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मागास प्रवर्गाकडं देण्याची जी तयारी दाखवली आणि ज्या पद्धतीचं प्रतिज्ञापत्र सरकारने हायकोर्टामध्ये दाखल केलं आहे त्यावरनं निश्चितच हा जो मुद्दा आहे तो लांबणीवरती पडणार आहे. कारण की जेव्हा हे प्रकरण मागास प्रवर्ग समितीकडे जाईल तेव्हा ही समिती ह्या पूर्ण प्रकरणाचा पुन्हा नव्याने अभ्यास करेल. Maratha समाजाला आरक्षण कोणत्या मुद्द्यावरती दिलं गेलं पाहिजे याचा अभ्यास केल्यानंतर एक रीतसर अहवाल तयार केला जाईल. त्यानंतर तो अहवाल राज्य सरकारला सुपूर्द केला जाईल. त्यावरती राज्य सरकार निर्णय घेणार आहे की हा अहवाल स्वीकारायचा की फेटाळायचा. त्यामुळे ही जी प्रोसिजर आहे ही लेंदी प्रोसिजर असणार आहे. अहवाल जेव्हा राज्य सरकारकडं सादर केला जाईल त्यावरती पुन्हा राज्य सरकार अभ्यास करेल, त्यांची उपसमिती नेमली जाईल, त्याच्यानंतर स्वीकारणं आणि फेटाळणं हा मुद्दा येईल आणि त्यानंतर पुन्हा ते हायकोर्टामध्ये येतील. अशा पद्धतीने कुठे ना कुठेतरी हा मुद्दा लांबणीवरती पडणार आहे आणि सरकारची भूमिका यातून हा मुद्दा जास्तीत जास्त कसा लांबवता येईल अशा पद्धतीची त्यांची भूमिका सध्याच्या स्थितीवरून दिसते. त्यामुळे निश्चितच हा मुद्दा लांबणीवरती पडणार आहे. Maratha आरक्षण जितक्या लवकर मिळायला पाहिजे होतं तितक्या लवकर आता मिळेल की नाही अशी शंका निर्माण झाली आहे.
बरोबर आहे. या संदर्भातले याचिकाकर्ते जे आहेत विनोद पाटील ते सुद्धा आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत.
विनोदजी, तुमचं स्वागत आहे Maharashtra One मध्ये. आपण एकूण बघतोय की Maratha आरक्षणाच्या या संदर्भामध्ये सरकारनी मागास प्रवर्गाकडे समितीकडे हा मुद्दा सोपवण्यास हरकत नसल्याचं प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र हे हायकोर्टामध्ये सादर केलं आहे. पण त्यामुळे आता हा मुद्दा लांबणीवर पडतोय की काय अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. सरकार मुद्दामून या प्रकरणामध्ये चालढकल करतंय की काय, अशा पद्धतीची एक शक्यता आहे. काय सांगाल सर तुम्ही?
याच्यामध्ये माझं स्पष्ट मत असं आहे, माझं आणि संपूर्ण समाजाचं, आम्ही मागेही म्हणत होतो की राज्य सरकार आमच्या प्रश्नावर गंभीर नाही. 17 महिने त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं नव्हतं, याचा जर आपण इतिहास बघितला. आणि आज उच्च न्यायालयामध्ये विषय असा चाललाय की Maratha समाजाला दिलेलं आरक्षण हे योग्य की अयोग्य, तर आयोगाकडे पाठवण्याचा प्रश्नच येत नाही. आयोगापेक्षा कोर्ट फार मोठा आहे, आयोगाचा आम्ही आदर करतो, परंतु राज्य सरकार परत एकदा उघडं पडले, त्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे होतं. आम्ही त्यांना टाइम बाउंडिंग प्रोग्राम मागितला होता की आपण किती दिवसात देणार आणि कसं देणार. त्याच्यामुळे त्यांची इच्छाशक्ती नाही आणि ते Maratha समाजाबद्दल गंभीर नाही हे स्पष्ट झालं. परंतु आम्ही याच्यामध्ये हार मानणार नाही. आम्ही न्यायालयामध्ये आमचे 27 तारखेला बाजू लावून धरू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या केसचं डिस्पोजल आम्हाला हायकोर्टामध्येच पाहिजे आणि मिळालेलं आरक्षण हे लागू झालं पाहिजे.
म्हणजे विनोदजी, तुमचा मुद्दा असा आहे की यांनी जे काही मागास प्रवर्ग समितीकडे जे काही पाठवलेलं आहे या बाबतीत हायकोर्टानंच यामध्ये भूमिका बजवावी अशा पद्धतीची मागणी तुम्ही करताय?
त्याचं कारण असं आहे साहेब की मागच्या वेळेस आयोग, पापड आयोग नेमला होता, त्यांनी 11-12 वर्ष काहीच केलं नाही. मग हा आयोग आता किती वर्ष लावल, याला काही टाइम बाउंडिंग आहे का? मुळीच नाही. आणि कोर्टाने विचारलेलंच नाही आयोगाचं काय म्हणणं आहे. सरकार स्वतःहून आयोग आयोग कशामुळे करतंय हा तर काय म्हणजे समजण्याचा विषयच नाहीये. सरकारने बाजू मांडली पाहिजे कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये निर्णय लावून घेतला पाहिजे की हो, आम्हाला मराठ्यांचं आरक्षण मान्य आहे आणि आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ.
पण विनोदजी, सरकार पहिल्यापासून म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कायमच म्हणतायत किंवा सरकारकडून सुद्धा कायम अशा पद्धतीचं बोललं जात आहे की Maratha समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका आहे किंवा हे आमचंही म्हणणं आहे आणि त्या दृष्टीतनं आम्ही पावलं टाकतो आहोत, आम्ही त्या दृष्टीतनं या सगळ्याकडे बघतो आहोत, असं तर खरं तर सरकार म्हणतंय किंवा फडणवीस म्हणतायत.
आयोगाचा काय प्रश्न? नाही, फडणवीस साहेब जे म्हणतात त्याचा आम्ही आदर करतो मुख्यमंत्री म्हणून, परंतु कृती दिसली पाहिजे. आता निवडणुकीच्या अगोदर ते म्हणले होते पहिल्या कॅबिनेटला आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, किती कॅबिनेट झाल्या, कुठली कृती झाली, असं नाहीये.
बरोबर आहे. म्हणजे विनोदजी, तुम्हाला म्हणायचं आहे कृती सरकारकडून तशी दिसत नाही आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या आमच्याशी बोलल्याबद्दल. आत्ता आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक सर आहेत. नवाब मलिक, स्वागत आहे तुमचं Maharashtra Oneमध्ये. सर, आपण बघतोय की Maratha आरक्षणावरून गेले अनेक दिवस हा सगळा प्रश्न ऐरणीवर आहे. महाराष्ट्रामध्ये हा मुद्दा पेटलेला आहे. एकीकडे सरकार म्हणतंय की Maratha समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका आहे, पण आज मात्र सरकारने हा Maratha आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मागास प्रवर्ग समितीकडे सोपवण्यास हरकत नसल्याचं प्रतिज्ञापत्र हे मुंबई हायकोर्टामध्ये सादर केलेलं आहे. काय म्हणाल तुम्ही या सरकारच्या भूमिकेविषयी?
त्यावेळी Maratha मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय झाला, त्यावेळी मुख्यमंत्री जे आता आहे त्यांनी याचा विरोध केला होता आणि त्यांची इच्छाच नाही आहे की Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. राजकीय दबावामुळे बोलत राहत आहे, त्यांना Maratha आरक्षण लागू करायचंच नाहीये, नुसतं झुलवत राहायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी हा पळवाट काढलेला आहे. म्हणजे आता ज्या प्रकारे सरकारने भूमिका घेतलेली आहे याची चाचपणी होईल, रिपोर्ट तयार होईल, म्हणजे यांना 2-3 वर्ष आणखी लागणार आहे. म्हणजे निर्णय न घेता झुलवत कसा ठेवता येईल, जे त्यांच्या मनात आहे करायचं नाही त्या दिशेने सगळे पावलं सरकार टाकते. मुस्लिम आरक्षणाबद्दल शिक्षणामध्ये लागू करा असं कोर्टाने सांगितलं होता. मग या सरकारची इच्छाच नाहीये. राजकीय दबावामुळे कुठेतरी द्यायचं ते सांगतायत.
नाही, तुम्ही सतत नवाब मलिक म्हणताय की इच्छा नाही आहे सरकारची, पण मुस्लिम आरक्षण असू देत किंवा धनगर समाजाने सुद्धा आरक्षणाची मागणी केलेली आहे. सरकारसमोर आरक्षणाचा हा मुद्दा आहे, पण Maratha समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार मुद्दामून चालढकल करतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे स्पेसिफिक?
नाही नाही, यांना Maratha समाजाला आरक्षण लागू करायचेच नाहीये, कारण सरकार येण्याच्या आधी यांची भूमिका त्या प्रकारची होती. आता राजकीय दबावामुळे आम्ही देऊ, आम्ही देऊ सांगताय, पण ज्या प्रकारे कोर्टात भूमिका घेताय, विषय झुलवत ठेवायचा म्हणजे निर्णय होऊ द्यायचा नाही, याचा अर्थ आहे एका विषयाला आपल्याला करायचं नसेल तर त्याला लांबी ठेवा. ही भूमिका देवेंद्र सरकार घेऊन पुढे चालते.
थोडक्यात नवाब मलिक सर तुम्हाला म्हणायचं आहे की सरकारला यामध्ये कोणतीही भूमिका घ्यायची नाही किंवा सरकारला आरक्षणच द्यायचं नाही आहे. नवाब मलिक सर, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.